आरक्षण भेटलंय, गुलाल सुद्धा उधळलाय आणि आता चर्चा काय सुरू झाली आहे की या संपूर्ण प्रकरणामध्ये, या संपूर्ण राड्यामध्ये गेम कोणाचा झाला. काही जणांचं असं म्हणणं आहे की यामध्ये गेम जरांगे पाटलांचा झाला. यामध्ये काही जणांचं म्हणणं आहे की गेम ओबीसींचा झाला. काही जण म्हणतायत की गेम देवेंद्र फडणवीस यांचा झाला. पण तुम्हाला माहिती आहे का या सगळ्या प्रकरणामध्ये गेम कुणाचा झाला आणि गेम कोणी केला? या संपूर्ण राड्यामध्ये गेम करणारी व्यक्ती होती अर्थातच देवेंद्र फडणवीस. पण मी या ठिकाणी सुरुवातीला सांगतो की जरांगे पाटील यांचा कुठलाही गेम झालेला नाही. जरांगे पाटील यांच्यामुळं बऱ्याच मराठ्यांना फायदा होणार आहे, बऱ्याच मराठ्यांना कुणबीचं प्रमाणपत्र मिळणार आहे. त्यामुळं त्यांनी जे उपोषण केलं त्याचा भयंकर असा फायदा मराठ्यांना होणार आहे. त्यामुळं आरक्षण भेटल्यानंतर जे काय मराठा समाजातील लोक आहेत, जे स्वतःला शिकलेले सवरलेले वगैरे म्हणतात, त्यातील बऱ्याच जणांनी जरांगे पाटील यांच्यावर अटॅक सुरू केला. जरांगे पाटील यांचं चुकलं, मराठ्यांना काहीच नाही भेटलं, इतकी घाई काय करायची गरज होती, जरा दम काढला असता तर काय झालं असतं, अशा प्रकारचं ब्लेम जरांगे पाटील यांना करण्याचा सडाका सपाटा त्या ठिकाणी मराठा समाजातील काही लोकांनी सुरू केला. परंतु आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की जरांगे पाटील यांनी जे प्रयत्न केले त्याचा फायदा, भरपूर फायदा मराठ्यांना होणार आहे. त्यामुळं जरांगे पाटील यांचा कुठलाही गेम झालेला नाही. मात्र गेम करणारी व्यक्ती देवेंद्र फडणवीस आहे आणि ज्या लोकांचा गेम झालाय त्यातले दोन मुख्य लोक आहेत ते म्हणजे एकनाथ शिंदे आणि अजित दादा पवार. बघा, ज्या दिवशी जरांगे पाटील यांनी उपोषण सोडलं ना, ते दोन ते चार ही जी वेळ आणि या वेळेमध्ये घडणाऱ्या घटना ह्या जर आपण बघितल्या तर आपल्याला स्पष्टपणे एक चित्र समोर येत आहे की यामध्ये शिंदे आणि अजितदादा पूर्णपणे बाद झाले, बोल्ड झाले आणि त्यांचा गेम देवेंद्र फडणवीस यांनी केला. कोर्टामधून निर्णय येतो की तीन वाजेपर्यंत आंदोलन संपवून टाका आणि लगेच पोलिसांची ऍक्शन सुरू होते. पोलीस मराठ्यांचे जे आंदोलक होते त्यांना रस्त्यावरून बाजूला जायला सांगत होते. आणि एक असं चित्र माध्यमामध्ये एक तयार झालं की आता काय, आता पोलीस आझाद मैदानाकडे जाणार आणि जरांगे पाटील यांना उचलणार. मात्र जरांगे पाटील यांनी ठणकावून सांगितलं की काहीही झालं तरी मी इथून हटणार नाही. आणि धाडकन सरकारची एक टीम येते, विखे पाटील जे उपसमितीचे अध्यक्ष आहेत ते तिथे येतात आणि जी आर काढण्याचं वचन देतात. आता मला सांगा, कोर्टानं आदेश दिल्यानंतर बरोबर एका तासामध्ये जी आर तयार होतो का? बरं, जी आर कसा काढायचा, काय काढायचा याचा विचार हा तर आधीच झालेला असणार आहे ना. मात्र एक दिवस आधी फडणवीस यांना ज्यावेळेस पत्रकार विचारतात की तुम्ही जरांगे पाटील यांच्याशी काहीतरी चर्चा करणार आहात की नाही, तर बातम्या काय सोडल्या जातात मीडियामध्ये? सरकारचा कुठलाही प्रतिनिधी जरांगे पाटील यांच्याशी चर्चा करणार नाही.
पहिल्या दिवशी ही जर बातमी माध्यमांमध्ये इतके लावून धरली जाते, मग दुसऱ्या दिवशी विखे पाटील असतील, शिवेंद्र राजे असतील, माणिक कोकाटे असतील, उदय सामंत, ही सगळी मंडळी आम्ही जी आर काढतोय असं म्हणायला जरांगेच्या व्यासपीठावर कशी काय केली? म्हणजे सुरुवातीला कुठेतरी जरांगे पाटील यांना एक पंक्चर करण्याचा प्रयत्न केला, मात्र जरांगे पाटील कोणत्या हाडाचे आहेत आपल्याला माहिती आहे. एकदा का त्यांनी ठरवलं ठरवलं म्हणजे ठरवलं, त्यामुळे त्यांनी स्पष्ट सांगितलं की मी हटणार नाही. पण देवेंद्र फडणवीस यांनी काय केलं की जरांगे पाटील यांची कुठलीही मागणी मान्य करायची नाही असं वातावरण तयार केलं. आणि तुम्ही बघा, अजितदादा पवार असतील, एकनाथ शिंदे असतील, यांचा कुठलाही नेता जास्त करून जरांगे पाटील यांच्या व्यासपीठावर नव्हता. अंतरवली सराटीमध्ये जरांगे पाटील यांनी ज्यावेळेस उपोषण केलं होतं त्यावेळेस एक दिवसाआड उदय सामंत जरांगे पाटील यांना भेटायला जायचे. मात्र यावेळेस ते आझाद मैदानावर कुठेही दिसले नाहीयेत. शेवटच्या दिवशी आपला सरकारचा प्रतिनिधी म्हणून शिंदेंनी त्यांना पाठवलं. मात्र भेटायला कोण येत होतं? ठाकरे गटाचे असतील, पवार गटाचे असतील, हे सगळे लोक भेटायला येत होते. पण शिंदे आणि अजितदादा यांचा कुठलाही येत नव्हता. भाजपचा तर संबंध नव्हता, कारण भाजपचे सर्वे सर्वा फडणवीस यांना जरांगे पाटील रोज त्या ठिकाणी शेकडो शिव्या घालायचे, त्यामुळे त्यांचा काही प्रश्न नव्हता. मात्र जरांगे पाटील यांना काहीही द्यायचं नाही अशा प्रकारचं वातावरण त्यांनी तयार केलं आणि त्यासाठी एकनाथ शिंदे यांना त्यांनी दोन पत्रकार परिषदा घ्यायला लावल्या. ज्या दिवशी हा जी आर निघाला त्या दिवशी त्याच्या पहिल्या दिवशी शिंदे हे दरेगावामध्ये होते आणि त्या ठिकाणी त्यांनी साताऱ्यामधून एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि ओबीसीचं काढून कुठलाही काही निर्णय होणार नाही असं त्यांनी सांगितलं. अर्थात ते फडणवीस यांनी त्यांना सांगायला लावलं. फडणवीस यांना माहिती होतं की हे शिंदे आपलं ऐकणार नाही, त्यासाठी त्यांनी अमित शाह यांना गणपतीच्या दर्शनाच्या निमित्तानं महाराष्ट्रामध्ये बोलावलं. अमित शाह यांनी शिंदे यांना समजावलं आणि इशारा सुद्धा दिला. तात्काळ शिंदे यांनी जरांगे यांच्या विरोधामध्ये भूमिका घ्यायला सुरुवात केली आणि ऐन वेळी जरांगे पाटील यांना काही मिळणार नाही असं पूर्ण वातावरण तयार केलं आणि ऐन वेळी विखे पाटील यांच्या सोबत आपली माणसं शिवेंद्र राजे वगैरे त्यांनी पाठवले आणि धाडकन जी आर काढून टाकला. आणि मग धडपड सुरू झाली शिंदे गटात, धडपड सुरू झाली अजितदादा गटात आणि मग कुठेतरी एक एक प्रतिनिधी म्हणून त्यांना ते सोबत घेऊन गेले. मात्र जी आर निघाल्यानंतर सगळं क्रेडिट गेलं ते म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्याकडे. आणि ते तात्काळ मीडियासमोर आले आणि त्यांनी सांगितलं की मला जरांगे पाटील यांनी कितीही शिव्या दिल्या, मी शिव्या खाईन, शाप खाईन, मला कितीही त्रास झाला तरी चालेल, मात्र मराठा समाजासाठी मी करणार आणि मी केलं. याच्यामध्ये शिंदे कुठे आहेत, याच्यामध्ये अजित दादा कुठे आहेत? जी आर घेऊन जाताना नावाला प्रतिनिधी म्हणून एक एक मंत्री त्या ठिकाणी पाठवले, तेही बदनाम झाले. सर्वाधिक मंत्री होते कोणाचे? भारतीय जनता पक्षाचे. आणि मग दुसऱ्या दिवशी अगदी संजय राऊत कट्टर विरोधक फडणवीसाचे, हे सुद्धा फडणवीसांचं कौतुक करताना म्हणतात की इतका त्यांनी संयम बाळगला, इतक्या शिव्या त्यांना दिल्या गेल्या, तरी देखील देवेंद्र फडणवीस यांनी संयम ठेवला आणि जरांगे पाटील यांचं समाधान होईल असा निर्णय, असा शासन निर्णय जी आर त्यांनी काढला. म्हणजे विरोधकांना सुद्धा त्यांनी कौतुक करायला भाग पाडलं. मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये क्रेडिट शिंदेंनाही गेलं नाही, क्रेडिट अजितदादा पवार यांनाही गेलं नाही. मात्र अंतरवली सराटीमध्ये ज्यावेळेस जरांगेने आंदोलन केलं होतं, उपोषण केलं होतं, त्यावेळेस नवी मुंबईमध्ये सगळं क्रेडिट एकनाथ शिंदे यांनी स्वतःकडे घेतलं आणि जरांगे पाटील यांच्या सोबत गुलाल सुद्धा उधळला होता. मात्र यावेळेस शिंदेना त्यांनी थेट गावाकडे पाठवलं, अजितदादा यांना त्यांनी फिरकू दिलं नाहीये आणि ऐन वेळी शिव्या खाऊन खाऊन का होईना मात्र झपकन निर्णय घेतला आणि सगळं क्रेडिट आपल्याकडे त्यांनी घेतलं. त्यामुळं भविष्यात या दोघांना बाजूला सारून ज्यावेळेस फडणवीस निवडणुकीला सामोरं जातील त्यावेळेस सुद्धा ते हे सांगतील की मला कितीतरी शिव्या दिल्या तरी देखील मी त्या मनावर घेतल्या नाहीत आणि मराठा समाजासाठी मी हे हे केलं. याचा ते कुठेही फायदा अजितदादाला होऊ देणार नाहीत आणि एकनाथ शिंदे यांना सुद्धा होऊ देणार नाहीत. याला म्हणतात माइंड गेम. अशा प्रकारे देवेंद्र फडणवीस यांनी शिंदे आणि अजितदादा यांचा पूर्णपणे करेक्ट कार्यक्रम करून टाकला. आता यावर तुमचं मत काय कमेंटमध्ये नक्की व्हा. खरंच शिंदे आणि अजितदादा यांचा गेम झालाय का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. व्हिडिओ आवडला असेल एक लाईक जरूर करा. धन्यवाद.